नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स संगमनेर यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी या तीन गाड्या घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये मारुती सुझुकी कंपनीची दोन हजार चौदाचं डिझेलमध्ये मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, मॉडेल दोन हजार चौदा, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. सेकंड जी गाडी आहे मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी वॅगनर, दोन हजार अकरा बाराचं मॉडेल आहे. आणि थर्ड नंबरची जी गाडी आहे तर ती मारुती सुझुकी कंपनीची WagonR C L X I C N G, दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. तर मित्रांनो, आज या तिन्ही गाड्यांची मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद, जय हिंद. तर मित्रांनो, सर्वात पहिली जी गाडी एम एच चौदा ई पी एकोणनव्वद एकोणसाठ, मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दोन हजार चौदा एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचे जे किलोमीटर आहे तर ते पंच्याहत्तर हजार किलोमीटर चाललेले आहे शोरूम हिस्ट्रीला. गाडीचा जो कलर आहे तर तो सिल्वर कलर आहे. गाडी फर्स्ट ओनर असल्यामुळं गाडीचा जो यूज झालेला आहे एकदम कमी यूज झालेला आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे, कुठेही सिंगल स्क्रॅचेस नाही आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण पाहू शकताय तुम्ही, पूर्ण अशी क्लीन गाडी आहे, कुठेही टचअप वगैरे झालेला नाही आहे. गाडीचा जो टॉप वगैरे तो पण पाहू शकताय, कुठे धक्का वगैरे लागलेला नाही. गाडीचे ज्या सर्व काच आहे तर त्या कंपनी कंपनी काच आहे, एक पण काच गाडीची बदललेली नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे व्हॅरियंट आहे तर ते व्हीडीआय व्हॅरियंट आहे. डिझेल इंजिनमध्ये गाडी ती. बाराशे अठ्ठेचाळीस सी सीचं या गाडीला इंजिन येत आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. ही साईड पण तुम्ही पाहू शकता, गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. फ्रंट साईडचा जो टायर आहे ते पण पाहू शकता, असं टॉप कंडिशनमध्ये टायर आहे. सत्तर ते ऐंशी टक्के टायर चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन टायरलाही तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. गाडीचा जो बोनट वगैरे आहे तो पण तुम्ही पाहू शकताय, पूर्ण ओरिजिनल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीचा कोणताही पीस बदललेला नाही आहे. टॉप टू बॉटम गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. गाडीचे जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय, एकदम असं टॉप कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. गाडीचे जे सीट कवर वगैरे सर्व चांगल्या कंडिशनमध्ये. बॅक साईड पण सीट कवर पाहू शकताय, म्हणजे घेऊन सीट कवरलाही खर्च करायचा नाही. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्या पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला A C, power steering, power window, company fitted music system पण आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी मॅन्युअलमध्ये, ॲटोमॅटिक नाही आहे.
एकदम अशी उत्तम कंडिशनमध्ये गाडी. घेऊन गाडीला तुम्हाला एकही रुपये खर्च करायचा नाही. डिझेल इंजिन असल्यामुळे गाडीला जे मायलेज आहे, तर जे कंपनी मायलेज आहे, तर ते बावीस पॉईंट सातचं आहे. तर वीसपर्यंत ऑन रोड तुम्हाला ही गाडी ॲव्हरेज देणार आहे. दोन हजार चौदा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती पाच लाख पंच्याहत्तर हजार आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. साडेचार लाखापर्यंत या गाडी ऑल महाराष्ट्र आपण लोन उपलब्ध करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. तर जो पण कोणी इंटरेस्टेड असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, आमचा ॲड्रेस दिलेला आहे कलावती मोटरचा. माझ्याशी डायरेक्ट संपर्क साधा. नेक्स्ट जी गाडी एम एच बारा के ई सत्तावीस सत्याऐंशी नंबरची मारुती सुझुकी वॅगनर, मॉडेल दोन हजार अकरा एंडिंगचं आहे. गाडी सिल्वर कलरमध्ये, गाडी सेकंड ओनरमध्ये, एकदम टॉप कंडिशनमध्ये. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एल एक्स आय व्हॅरंट आहे. गाडीला जो सी एन जी किट बसवलेला आहे तो लोहोटा कंपनीचा आहे. आउटफिटेड सी एन जी आहे, पण आर टी ओ रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ही पण साईड तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे नाही आहे. गाडीचा जो टॉप आहे तो पण पाहू शकताय तुम्ही, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीला कुठेही कोणताही पार्ट चेंज नाही आहे, पूर्ण सील टू सील पार्ट आहे. टोटल ज्या काचा आहे त्या कंपनीच्याच काचा आहे, एक पण काच त्याच्यामध्ये चेंज नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी सेकंड ओनरमध्ये, पण गाडीचा यूज एकदम कमी झालेला आहे. शहात्तर हजार किलोमीटर ओरिजिनल शोरूम हिस्ट्री चाललेली आहे. गाडीचे जे शीट कवर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय, नवीन शीट कवर बसवलेले आहे गाडीला. खालचं लॅमिनेशन पण केलेलं आहे ग्राउंड फ्लोअरचं, नवीन आहे. गाडीला A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे.
अकरा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती दोन लाख पंच्याहत्तर हजार, त्यामध्ये निगोशिएबल आहे. जास्तीत जास्त प्रमाणात आपण निगोशिएबल करून देणार आहे. गाडीवर जी लोनची फॅसिलिटी अवेलेबल करणार आहे तर ती दीड ते पाऊण दोन लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र या गाडीवर लोन उपलब्ध करून देणार आहे. जो पण कोणी वॅगनर घेण्यास इच्छुक असेल कमीत कमी बजेटमध्ये, त्याने मला डायरेक्ट फोन लावा. या गाडीवर दोन लाखापर्यंत आपण ऑल महाराष्ट्र लोन पण अवेलेबल करून देणार आहे. त्यासाठी सिबिल साडेसातशे प्लस लागणार आहे. साडेसातशे प्लस असणारेच पावणे दोन दोन लाखापर्यंत लोन उपलब्ध होणार आहे. सिबिल खराब नको आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे. तुमचे भरपूर लोन चालू असू द्या, काही अडचण नाही, लोन क्लिअर पाहिजे, सिबिल खराब नको आहे फक्त. अशी उच्चतम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. जी नेक्स्ट गाडी आहे आपल्याकडं, नेक्स्ट जी गाडी आहे एम एच चौदा एफ जी नव्याण्णव त्रेपन्न नंबरची गाडी आहे. Model Maruti Suzuki WagonR C N G, model दोन हजार सोळा, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे company fitted C N G आहे. सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. गाडीला घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. गाडी पाहू शकता अशी टॉप कंडिशनमध्ये. बहात्तर हजार किलोमीटर ओरिजिनल झालेले आहे शोरूम हिस्ट्रीला. Company fitted C N G पण आहे. एल एक्स आय व्हॅरंट आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. या पण गाडीच्या सर्व काचा आहे त्या कंपनी कंपनी ओरिजिनल आहे. एक पण काच चेंज नाही, एक पण पीस चेंज नाही, पूर्ण सील टू सील गाडी आहे. गाडीचे जे टायर आहे सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये, म्हणजे घेऊन टायरलाही तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे company fitted C N G आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडी मॅन्युअलमध्ये, गाडीचं जे सीट कवर वगैरे सर्व कंपनी फिटेड आहे, चांगल्या कंडिशनमध्ये. बॅक साईड पण तुम्ही सीट कवर पाहू शकताय, ब्लॅक कलरमध्ये सीट कवर अवेलेबल आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये कार आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी अवेलेबल होणार आहे तर ती साडेतीन लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र या गाडीवर आपण लोन करून देणार आहे. म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर एकदम अशा टॉप कंडिशनमध्ये आपल्याकडे या तिन्ही गाड्या आहे मित्रांनो. गाडीत घेऊन तुम्ही कुठेही फसणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर मित्रांनो, आज तुम्हाला या तिन्ही गाड्यांची मी माहिती दिलेली आहे. ज्या मी तुम्हाला प्राईस सांगितलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस प्रत्यक्षात आमच्या शोरूमला व्हिजिट करणार आहे, इथं आल्यानंतर तुम्ही गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे मारा. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एखाद्या फिटरला किंवा अनुभव माणसाला ही गाडी दाखवा. या तिन्ही गाड्या ज्या आहे ते एकदम टॉप कंडिशनमध्ये आहे. त्यामुळे यांच्या ज्या प्राईज आहे त्या मार्केटपेक्षा वीस ते तीस हजारनी जास्त आहे. पण गाडी घेऊन तुम्हाला एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी कोणत्याही गाडीमध्ये इंजिनचं किंवा सस्पेन्शनचं किंवा टायरचं कोणत्याही कोणतंही काम नाही आहे, त्यामुळे थोड्याशा प्राईस जास्त आहे. तर ज्या या तिन्ही गाड्या आहे या तुम्हाला कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे पाहण्यास मिळणार आहे. संगमनेरला आल्यानंतर जो लोणी रोड आहे त्या लोणी रोडला खेटून पुणे बायपास आहे आणि त्या पुणे बायपासलाच खेटून आपलं कलावती मोटर्स नावाने वाहन बाजार आहे. तर एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बजेटची एखादी गाडी मिळून जाणार आहे. आता नवीन दसरा, दिवाळी, गणपती महोत्सव चालू आहे, त्यामुळे प्रत्येक गाडीवर आम्ही काही ना काहीतरी ऑफर तुम्हाला देणार आहे. तर एक वेळ तुम्ही अवश्य आमच्या शोरूमला भेट द्या. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कलावती मोटर्स नावाने, कलावती मोटर्स संगमनेर या नावाने यूट्यूबला सर्च करा. आपला चॅनल लगेच तिथं डिस्प्ले होईल. चॅनल डिस्प्ले झाल्यानंतर तिथं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला लगेच मिळून जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. ओके.